सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर ग्रामीण रुग्णालयात शून्य ते अठरा वर्षाखालील मुलांसाठी शस्त्रक्रिया शिबिर पार पडलं. तीस मुलांची तपासणी करून शस्त्रक्रियेसाठी दहा लाभार्थ्यांची निवड करण्यात आली आहे. या शिबिरासाठी मुलांनी गर्दी केली होती. मलकापूर ग्रामीण रुग्णालय आणि राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत अंगणवाडी ते प्राथमिक शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मलकापूर ग्रामीण रुग्णालयात शस्त्रक्रिया निदान शिबिर पार पडलं. शून्य ते अठरा वयोगटातील मुलांना लहानपणी झालेल्या आजारानं उग्ररूप धारण करू नये यासाठी शासनाच्या राष्ट्रीय बाल आरोग्य विभागाच्या वतीनं शस्त्रक्रिया निदान शिबिर पार पडलं. सीपीआरचे डॉक्टर सुनील कुरुंदवाडे यांनी तीस मुलांची तपासणी केली. त्यातील दहा मुलांवर मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. यावेळी मलकापूर ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक doctor M V Phalke, doctor Jayant Thombare, doctor Pooja Pandav, doctor Smita Kamble, doctor Varsha Thombare, doctor Suhas Kulkarni, Chandrakant Gaikwad, Bhagyashree Todkar, Madhumati Kumbhar, आरोग्य सेविका जयश्री गुरुले, शालिनी खोंदल, महमद मणेर, मृणाली कांबळे यांच्यासह वैद्यकीय अधिकारी आणि आरोग्य कर्मचारी उपस्थित होते.